त्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनापूर्वी अनेक महिलांच्या खात्यात रक्कम जमा होईल, पण ज्यांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला त्यांचं काय? त्यांच्या अर्जांना अजून मंजुरीचा संदेश प्राप्त झालेला नाही. त्या बहिणींनी चिंत त्या बहिणीही चिंतेत आहेत. त्यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. या लाडक्या बहिणींना आता एकदाच तीन महिन्यांचा माहेरचा आहेर भेटणार आहे. या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच एकूण चार हजार पाचशे रुपये त्यांना मिळणार आहेत. रक्षाबंधनापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी या बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले आहेत. बालेवाडी स्टेडियममध्ये यावेळी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम घेतला. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. या योजनेवरून त्यांनी विरोधकांवर टीका केली. मी बहिणींशी संवाद साधून स्वातंत्र्य दिन साजरा केला. अनेक बहिणींनी भावना व्यक्त केल्या, आम्हाला आधार मिळाला असं त्या म्हणाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद व्यक्त केला असेही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सरकार स्थापन झाल्यापासून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. हे सरकार पडणार असं वारंवार विरोधक सांगत आहेत, पण बहीण आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादाने सरकार टिकलं नाही तर अधिक मजबूत झालं. बहिणीच्या हिताच्या आड कोणी आला तर गाठ माझ्याशी आहे, व्यासपीठावर बसलेल्या भावांशी आहे. बाकी कशाचा नाद करा, पण या विषयात नाद करायचा नाही. आम्ही भाऊ म्हणून समर्थ आहोत, असेही मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणादरम्यान यावेळी म्हटले. ज्या बहिणीच्या खात्यात पैसे गेले नसतील त्यांच्या खात्यात पैसे जाईल. ज्यांचा आधार लिंक राहिलं असेल त्यांनाही पैसे मिळेल. एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे. ऑगस्टमध्ये अर्ज भरल्यावर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळतील. तुम्हाला दर महिन्याला दीड हजाराचा माहेरचा आहेर मिळणार आहे, अशी मो मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणादरम्यान केली.